नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासमोर भूगोलाच्या पाठ्यपुस्तकातलं जीवसंहती किंवा बायोम्स नावाचे एक प्रकरण आहे.
हो.
आणि वरवर पाहता हे प्रकरण म्हणजे कसं पृथ्वीवरच्या वेगवेगळ्या प्रदेशांची आणि तिथल्या वनस्पती प्राण्यांची एक बरोबर.
एक यादी वाटते.
पण आज आपण ती यादी वाचणार नाही आहोत. आपला उद्देश आहे या माहितीच्या आत शिरून एक गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करणे.
नक्कीच.
की एकाच ग्रहावर एकाच सूर्याखाली असूनही जीवसृष्टी इतकी विविध रूपात का आणि कशी आढळते.
अगदी.
विषुववृत्तापासून ध्रुवांपर्यंतचा हा प्रवास आपल्याला आपल्या ग्रहाबद्दल आणि त्यावरच्या जीवनाबद्दल काय नवीन शिकवतो ते पाहूया.
अगदी बरोबर.
आणि हा फक्त भूगोलाचा अभ्यास नाहीये, हा जीवनाच्या लवचिकतेचा आणि जुळवून घेण्याच्या क्षमतेचा अभ्यास आहे.
बरोबर.
प्रत्येक जीवसंहती म्हणजे निसर्गाने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत टिकून राहण्यासाठी शोधलेला एक अनोखा उपाय आहे.
वाह! आणि या प्रवासात आपण हेही पाहणार आहोत की मानवी हस्तक्षेपामुळे हे हजारो वर्षांपासून चालत आलेलं संतुलन आता कसं बदलत आहे.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. जीवसंहती ही संकल्पनाच अनेकदा परिसंस्थेमध्ये म्हणजे इकोसिस्टममध्ये गोंधळ निर्माण करते.
हो हो तो.
तर या दोन्हीमध्ये नेमका फरक काय आहे हे आधी स्पष्ट करूया.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण यावरच पुढची सगळी चर्चा अवलंबून आहे.
हो ना?
परिसंस्था म्हणजे कसं आहे की कोणत्याही एका ठिकाणची जैविक आणि अजैविक घटकांमधली देवाणघेवाण.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ आपल्या घरामागचं एक तळं.
अच्छा.
ही एक परिसंस्था झाली.
अच्छा.
तिथे पाणी, दगड, सूर्यप्रकाश हे अजैविक घटक आहेत आणि त्यातले मासे, बेडूक, पाणवनस्पती हे झाले जैविक घटक.
आणि त्यांचं एकमेकांवर अवलंबून असलेलं ते एक छोटंसं जग आहे.
अगदी, ते एक छोटं जग.
आणि मग जीवसंहती?
जीवसंहती ही एक खूप मोठी, एक विशाल संकल्पना आहे.
ओके.
म्हणजे एक असा प्रचंड मोठा भौगोलिक प्रदेश जिथे हवामान, वनस्पती आणि प्राणीजीवन यात एकंदरीत साम्य आढळतो.
म्हणजे?
आफ्रिकेतल्या सवाना गवताळ प्रदेशात आणि ऑस्ट्रेलियातल्या गवताळ प्रदेशात हजारो किलोमीटरचं अंतर असूनही असूनही तिथलं हवामान, गवताचे प्रकार आणि प्राण्यांच्या जगण्याच्या पद्धती सारख्याच आहेत.
बरोबर. अच्छा.
म्हणून ते दोन्ही एकाच गवताळ प्रदेश नावाच्या जीवसंहतीचा भाग आहेत.
म्हणजे थोडक्यात एका मोठ्या जीवसंहतीत हजारो लहान लहान परिसंस्था असू शकतात.
अगदी बरोबर.
म्हणजे जीवसंहती हे एक मोठं चित्र आहे आणि परिसंस्था त्या चित्रातले लहान लहान भाग आहेत.
हो, छान उदाहरण आहे हे.
आता हे चित्र स्पष्ट झाले. चला तर मग आपल्या ग्रहाच्या सफरीवर निघूया.
सुरुवात करूया विषुववृत्तापासून.
जिथे सूर्यकिरणं सरळ पडतात आणि ऊर्जेची कधीच कमतरता नसते.
म्हणजेच वर्षावनांची जीवसंहती, रेन फॉरेस्ट बायोम.
हो, पृथ्वीचा हा पट्टा म्हणजे जीवसृष्टीचा खजिनाच आहे. शून्य ते दहा अंश अक्षांशांदरम्यान पसरलेला. अधिक.
निम्म्याहून अधिक.
हो, एकट्या या वर्षावनांमध्ये सापडतात. याचं मुख्य कारण म्हणजे वर्षभर भरपूर पाऊस आणि उष्ण तापमान.
या घनदाट जंगलांबद्दल एक गोष्ट नेहमी ऐकतो की तिथे सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोचतच नाही. हे खरं आहे का?
अ, बऱ्याच अंशी खरं आहे. इथल्या झाडांमध्ये सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी एक स्पर्धाच लागलेली असते.
अच्छा.
महोगनी, एबनी, रोजवूड सारखी उंच झाडं अक्षरशः आकाशाला भिडतात. यामुळे जंगलात उंचीनुसार तीन स्पष्ट स्तर तयार होतात.
तीन स्तर.
हो, सर्वात वर उंच वृक्षांचा दाट थर, ज्याला कॅनोपी म्हणतात.
कॅनोपी.
हं, मग मध्यम उंचीची झाडं आणि सर्वात खाली झुडपं आणि लहान वनस्पती.
म्हणजे एकाच जंगलात तीन वेगवेगळी मजली जगं आहेत असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
मग याचा प्राण्यांच्या जीवनावर कसा परिणाम होतो? म्हणजे काही प्राणी फक्त वरच्याच मजल्यावर राहतात का?
अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. अनेक प्राणी आपलं संपूर्ण आयुष्य जमिनीला स्पर्श न करता झाडांवरच घालवतात.
खरंच?
हो, माकडं, काही सरडे, हॉर्नबिल सारखे पक्षी हे वरच्या मजल्यावरचे रहिवासी आहेत.
आणि जमिनीवर?
जमिनीवर सरपटणारे प्राणी, कीटक आणि काही मोठे प्राणी जसे की गोरिला यांचा वावर असतो. प्रत्येकाने आपापली जागा वाटून घेतली आहे.
पण इथलं मानवी जीवन मात्र खूप खडतर असणार.
हो, दमट हवामान, रोगराई आणि घनदाट जंगल यामुळे काँगोमधील पिग्मी किंवा ॲमेझॉनमधील बोरो इंडियनसारख्या जमाती आजही आदिम पद्धतीने जगतात.
वर्षावनांमध्ये वर्षभर हिरवळ आणि पाणी असतं, पण पृथ्वीवर सगळीकडे अशी परिस्थिती नाहीये.
नाहीच.
थोडं विषुववृत्तापासून दूर गेल्यावर निसर्गाला एका मोठ्या आव्हानाला सामोरं जावं लागतं, कोरडा ऋतू.
बरोबर.
आणि यावर तिथल्या जंगलांनी एक अफलातून उपाय शोधलाय, पानगळ. याचमुळे आपण येतो पानझडी जीवसंहतीकडे, ट्रॉपिकल डेसिड्युअस बायोम.
अगदी अचूक जोडणी आहे. कोरड्या ऋतूत पाण्याची बचत करण्यासाठी इथली झाडं आपली पानं गाळून टाकतात.
म्हणूनच पानझडी.
हो, साग, बांबू, चंदन ही इथली मुख्य झाडं. जैवविविधतेच्या बाबतीत यांचा जगात दुसरा क्रमांक लागतो.
अच्छा.
वाघ, सिंह, हत्ती यांसारखे मोठे प्राणी येथे आढळतात. वर्षावनाच्या तुलनेत इथे मानवी वस्ती करणं सोपं आहे.
हो, ते तर आहेच.
त्यामुळे पशुपालन, शेती असे व्यवसाय इथे वाढले.
पण या सोपेपणाची काही किंमतही मोजावी लागली असेलच ना?
नक्कीच. मानवी वस्ती वाढल्यामुळे जंगलतोड, शेतीसाठी लावण्यात येणारे वणवे आणि अ, रासायनिक खतांचा अतिवापर या मोठ्या समस्या आहेत.
आणि याचा एक परिणाम पण झालाय ना गिधाडांवर.
हो.
तो एक खूप दुःखद परिणाम आहे भारतातल्या पांढऱ्या पोटाच्या गिधाडांवर. गुरांना देण्यात येणाऱ्या औषधांमुळे या गिधाडांची संख्या जवळजवळ संपुष्टात आली.
आणि त्यामुळे एक महत्वाची साखळीच तुटली.
नैसर्गिक स्वच्छतेची एक महत्वाची साखळीच तुटली.
आता आपण अशा प्रदेशांकडे वळूया जिथे झाडांपेक्षा गवताचं साम्राज्य आहे.
हम्म.
आपल्या मनात आफ्रिका म्हटलं की जे चित्र उभं राहतं ते उंच गवत आणि त्यात फिरणारे झेब्रे, जिराफ.
हो, म्हणजेच अ, सवाना जीवसंहती.
हो.
आपण लायन किंगमध्ये जे पाहतो ना, ते उंच गवत, ते जिराफ आणि झेब्रे, ते सगळं म्हणजे सवाना जीवसंहतीचे एक उत्तम चित्रण आहे.
हो हो. म्हणजे त्याला हत्ती गवत पण म्हणतात ना?
हो, कारण ते इतकं उंच वाढतं. इथे तृणभक्षी प्राणी आणि त्यांच्यावर जगणारे मांसभक्षी प्राणी यांचे एक उत्तम संतुलन आढळतं.
आणि इथल्या मानवी जमाती?
आफ्रिकेतील मसाई जमातीसारख्या लोकांचं जीवन तर पूर्णपणे पशुपालनावरच अवलंबून आहे.
आणि जिथे पाणी यापेक्षाही कमी होतं तिथे वाळवंट तयार होतं.
बरोबर.
वाळवंटी जीवसंहती म्हणजे तर जीवसृष्टीची एक प्रकारची परीक्षाच आहे.
आणि या परीक्षेत इथले जीव उत्तम गुणांनी पास झाले आहेत.
कसं काय?
खजूर, बाभूळ यांसारख्या वनस्पतींची पानं काट्यात बदलतात किंवा नसतातच.
जेणेकरून पाण्याचा एक थेंबही वाया जाऊ नये.
अगदी. उंटासारखा प्राणी अनेक दिवस पाण्याशिवाय राहू शकतो. अनेक लहान प्राणी दिवसाच्या उष्णतेपासून वाचण्यासाठी जमिनीखाली बिळात राहतात.
आणि रात्रीच बाहेर पडतात.
हो. मानवी वस्ती तर फक्त पाणवठ्याभोवती म्हणजे ओएसिस जवळच शक्य आहे.
आतापर्यंत आपण अशा प्रदेशांबद्दल बोललो जिथे पाण्याची किंवा उष्णतेची एकतर खूप जास्त रेलचेल आहे किंवा खूप जास्त कमतरता आहे.
बरोबर, म्हणजे टोकाची परिस्थिती.
हो, पण काही प्रदेश असे आहेत जिथे हवामान अगदी मध्यम आणि सुखद आहे. आणि गंमत म्हणजे जिथे हवामान माणसांसाठी सर्वोत्तम आहे तिथेच निसर्गावर माणसाचा प्रभावही सर्वात जास्त दिसतो.
अगदी.
याचंच उदाहरण म्हणजे भूमध्यसागरी जीवसंहती, मेडिटेरेनियन बायोम.
हो, इथलं हवामान म्हणजे हिवाळ्यात पाऊस आणि उन्हाळ्यात कोरडा.
हे तर फळांसाठी उत्तम असणार.
बरोबर. लिंबूवर्गीय फळं, ऑलिव्ह आणि रंगीबेरंगी फुलांसाठी हे हवामान उत्तम आहे. त्यामुळेच इटली, ग्रीस, कॅलिफोर्निया यांसारखे प्रदेश फळ प्रक्रिया, वाईन निर्मिती आणि अत्तर निर्मितीसाठी प्रसिद्ध आहेत.
आणि तिथल्या वनस्पतींचं काय?
वनस्पतींनी सुद्धा इथल्या कोरड्या उन्हाळ्याशी जुळवून घेतलं आहे. त्यांची पानं जाड आणि मेनचट असतात.
अच्छा, बाष्पीभवन कमी होण्यासाठी.
अगदी बरोबर.
हे ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण याचा एक उलटा परिणामही झाला असेल ना?
म्हणजे?
म्हणजे जर हवामान इतकं चांगलं असेल तर तिथे लोकसंख्या आणि विकासही प्रचंड झाला असेल.
हो, अगदी बरोबर. हे मानवासाठी इतकं अनुकूल हवामान आहे की इथे प्राचीन संस्कृती विकसित झाल्या.
आणि आता?
पण आजच्या काळात पर्यटन आणि चित्रपटसृष्टीमुळे या प्रदेशांचं नैसर्गिक सौंदर्य धोक्यात आलं आहे.
मूळ वनस्पती आणि प्राणीजीवन आता खूपच कमी उरलं आहे.
याच समशीतोष्ण कटिबंधात आणखी एक महत्त्वाचा गवताळ प्रदेश येतो, समशीतोष्ण गवताळ प्रदेश.
अच्छा.
टेम्परेट ग्रासलँड्स.
हो.
म्हणजे अमेरिकेतली प्रियरी आणि युरेशियामधली स्टेप्स.
हा प्रदेश सवानापेक्षा कसा वेगळा आहे?
दोन्ही गवताळ प्रदेश असले तरी जमीन आसमानाचा फरक आहे.
अच्छा, सवानामधलं गवत उंच आणि राठ असतं, तर इथलं गवत उंचीला कमी पण अ, खूप लुसलुशीत आणि पौष्टिक असतं.
त्यामुळे मग इथे शेती खूप होत असणार.
प्रचंड. इथे व्यापारी शेती, विशेषतः गहू आणि मका यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
म्हणूनच याला जगाचं धान्याचं कोठार म्हणतात.
अगदी, ग्रॅनरी ऑफ the world. तसंच ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेशात आढळणारी मेरिनो जातीची मेंढी तिच्या उत्तम प्रतीच्या लोकरीसाठी जगप्रसिद्ध आहे.
आता आपण अशा प्रदेशात प्रवेश करतोय जो नकाशावर पाहिला की हिरवागार दिसतो, पण तो वर्षावनांपेक्षा खूप वेगळा आहे.
बरोबर.
मला नेहमीच या तैगा प्रदेशाबद्दल एक गूढ वाटत आलंय. ती सुईसारखी पानं असलेली झाडं आणि कमालीची शांतता.
हे खरं तर खूप रंजक आहे. ही जीवसंहती फक्त उत्तर गोलार्धात पन्नास डिग्री ते पासष्ट डिग्री अक्षांशांदरम्यान आढळते.
फक्त उत्तर गोलार्धात को?
याचं कारण म्हणजे दक्षिण गोलार्धात या अक्षांश पट्ट्यात जमीनच नाहीये, फक्त महासागर आहे.
अरे वाह, हा विचारच किती विलक्षण आहे.
आहे ना?
म्हणजे योग्य हवामान असूनही केवळ जमीन नसल्यामुळे एक संपूर्ण जीवसंहती पृथ्वीच्या अर्ध्या भागातून गायब आहे.
हो, यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की पृथ्वीवर जीवसृष्टी कशी असेल हे फक्त हवामानावर नाही, तर भूखंड कसे विभागले आहेत यावरही ठरतं.
ग्रहाचा नकाशाच जीवसृष्टीची हद्द ठरवतोय.
अगदी. आणि इथल्या स्प्रूस, फर, पाईनसारख्या सूचीपर्णी झाडांनी कडाक्याच्या थंडीशी आणि बर्फवृष्टीशी जुळवून घेतलं आहे.
कसं?
त्यांची पानं सुईसारखी असल्यामुळे बर्फ त्यावर साचून राहत नाही आणि फांद्या शंकूच्या आकाराने खाली झुकलेल्या असतात.
जेणेकरून बर्फ सहज खाली घसरून जाईल.
बरोबर. या झाडांचं लाकूड मऊ असल्यामुळे कागद आणि लगदा निर्मितीसाठी त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो.
आणि या सफरीच्या शेवटी आपण पोचतो पृथ्वीच्या टोकावर, टुंड्रा जीवसंहती.
हो, जिथे जीवन जगणं म्हणजे एक सततचा संघर्ष आहे.
हो, इथे जमीन वर्षातले आठ महिने किंवा त्याहून जास्त काळ बर्फाखाली असते.
जमिनीचा वरचा थर उन्हाळ्यात थोडा वितळतो, पण खालचा थर कायमचा गोठलेला असतो, ज्याला परमाफ्रॉस्ट म्हणतात.
परमाफ्रोस्ट.
हो, त्यामुळे इथे मोठ्या झाडांची मुळं खोलवर जाऊच शकत नाहीत.
अच्छा.
फक्त खुरट्या वनस्पती, शेवाळ आणि दगडफूल तग धरू शकतात. ध्रुवीय अस्वल, रेंडियर, सील यांसारख्या प्राण्यांच्या अंगावर चरबीचा जाड थर आणि दाट केस असतात.
आणि मानवी जीवन?
एस्किमो आणि लॅपसारख्या जमातींचं जीवन पूर्णपणे शिकार आणि मासेमारीवर अवलंबून असतं. अत्यंत खडतर.
आपण आत्तापर्यंत अक्षांशानुसार बदलणाऱ्या जीवसंहती पाहिल्या.
आडव्या पट्ट्या.
हो.
पण पर्वत आणि समुद्र यांचं काय? ते या वर्गीकरणात बसत नाहीत.
अगदी बरोबर. यांना आपण उभ्या जीवसंहती म्हणू शकतो.
उभ्या.
हो, म्हणजे पर्वतीय जीवसंहती उंचीनुसार बदलते. जसं आपण विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे जाताना हवामान बदलतं, तसंच
पर्वताच्या पायथ्याकडून शिखराकडे जाताना बदलतं.
अगदी. त्यामुळे एकाच पर्वतावर आपल्याला पायथ्याशी पानझडी जंगल, मग थोडं वर सुचीपर्णी जंगल आणि सर्वात वर टुंड्रासारखी खुरटी वनस्पती आढळते.
म्हणजे एका दिवसाच्या ट्रेकमध्ये आपण अनेक जीवसंहितांचा अनुभव घेऊ शकतो.
बरोबर. आणि हिमालयातला याक हा उंचीशी जुळवून घेण्याचं उत्तम उदाहरण आहे.
आणि जलीय जीवसंहिता, ॲक्वॅटिक बायोम, ती तर पृथ्वीचा सत्तर टक्के भाग व्यापते.
आणि म्हणूनच ती सर्वात मोठी आणि अम, सर्वात गूढ जीवसंहिता आहे.
अच्छा.
इथे खोलीनुसार आणि क्षारानुसार प्रकार पडतात. खाऱ्या पाण्याच्या सागरी जीवसंहितेत तीन प्रमुख स्तर आहेत.
कोणते?
पहिला सुमारे दोनशे मीटर खोलीपर्यंतचा प्रकाशस्तर, सनलाईट झोन.
नावाप्रमाणे इथे सूर्यप्रकाश पोचतो.
हो, त्यामुळे प्रकाश संश्लेषण शक्य होतं. आणि एक रंजक गोष्ट म्हणजे पृथ्वीवरच्या ऑक्सिजनचा खूप मोठा हिस्सा इथल्या फायटोप्लँक्टन नावाच्या सूक्ष्म वनस्पती तयार करतात.
अरे वा!
प्रवाळ आणि बहुतेक मासे इथेच आढळतात.
आणि त्याखाली?
त्याखाली आहे सुमारे हजार मीटरपर्यंतचा अल्पप्रकाश स्तर, ट्वायलाईट झोन. इथे निळसर प्रकाश पोचतो, पण तो प्रकाश संश्लेषणासाठी पुरेसा नसतो.
म्हणजे इथे वनस्पती नाहीत?
नाहीत. इथले जीव वरून खाली येणाऱ्या अन्नाच्या कणांवर जगतात किंवा शिकारीसाठी रात्रीच्या वेळी वरच्या स्तरात येतात.
आणि सर्वात खाली आहे अंधार स्तर, डार्क झोन.
हो.
या अंधार स्तरात तर जीवनाची व्याख्याच बदलत असणार.
अगदी. तिथे सूर्यप्रकाशाचा लवलेशही नाही. दाब इतका प्रचंड आहे की माणसाची हाडं चुरा होतील.
मग इथे ऊर्जा कुठून येते?
काही ठिकाणी ज्वालामुखीच्या भेगांमधून पृथ्वीच्या आतून गरम रसायनयुक्त पाणी बाहेर येतं.
अच्छा.
आणि काही सूक्ष्मजीव या रसायनांवर जगतात. या प्रक्रियेला किमोसिंथेसिस म्हणतात.
कीमोसिंथेसिस.
आणि मग ह्या सूक्ष्मजीवांवर इतर मोठे जीव जगतात. हे जीव म्हणजे जणू काही परग्रहावरचे जीवच वाटावेत.
म्हणजे ते स्वतःच्या शरीरात प्रकाश निर्माण करणारे मासे?
हो, अँगलर फिशसारखे मासे इथेच सापडतात.
अविश्वसनीय. म्हणजे जिथे सूर्य पोहोचू शकत नाही, तिथे पृथ्वी स्वतःच ऊर्जेचा स्रोत बनते.
बरोबर.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की हवामान आणि भूगोलाने पृथ्वीवर जीवनाचे किती वेगवेगळे आणि अद्भुत नमुने तयार केले आहेत.
हो, प्रत्येक जीवसंहती म्हणजे परिस्थितीशी जुळवून घेण्याची एक यशस्वी कहाणी आहे.
पण आता या कहाणीत एक नवीन पात्र आले, जे सगळ्या कहाण्या बदलून टाकत आहे.
माणूस.
हो.
मानवी हस्तक्षेप आता या जीवसंहतींमध्ये बदल घडवणारा सर्वात मोठा घटक बनलाय.
कसं?
वर्षावनांमधल्या जंगलतोडीपासून ते टुंड्रा प्रदेशावर होणाऱ्या जागतिक तापमानवाढीच्या परिणामापर्यंत या हजारो वर्षांपासून तयार झालेल्या नैसर्गिक सीमा आता मानवी कृतींमुळे धूसर होत चालल्या आहेत.
आणि हेच आजच्या श्रोत्यांसाठी एका विचाराला चालना देणारं आहे.
हं.
आपल्या श्रोत्यांमध्ये उल्लेख आहे की वर्षावनांसारख्या ठिकाणी एकाच वेळी शास्त्रज्ञ नवीन प्रजातींचा शोध लावत आहेत.
आणि त्याच वेळी अनेक प्रजाती आपल्या माहितीशिवायच कायमच्या नष्ट होत आहेत.
हो, तर प्रश्न असा आहे की निसर्गाचं हे अफाट ग्रंथालय जळून खाक होण्याआधी आपण त्याची किती पानं वाचू शकणार आहोत?